कन्या राशी एकवीस डिसेंबर नंतर सर्वात मोठे खुशखबर मिळणार हे ऐकून डोळ्यातून अश्रू नक्कीच येणार. एक हजार टक्के सत्य भविष्यवाणी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीच्या लोकांनो, हा व्हिडिओ सुरू करण्याआधी एक गोष्ट मनात ठेवा. इथे जे सांगितलं जाणार आहे ते कुणालाही सहज पटणार नाही, कारण हे शब्द थेट तुमच्या अनुभवांवर बोट ठेवतात. तुम्ही आयुष्यात खूप वेळा असं वाटून घेतलं आहे की मी चुकीचा नाही, तरीही माझ्यासोबतच असं का होतं? तुम्ही नेहमी योग्य निर्णय घेतले, कुणाचं वाईट केलं नाही, तरीही आयुष्याने तुम्हाला अनेकदा थांबवलं, अनेकदा रडवलं. या सगळ्या काळात तुम्ही कुणालाही दोष दिला नाही, फक्त स्वतःलाच समजावत राहिलात. आणि म्हणूनच एकवीस डिसेंबर नंतर येणारा काळ तुमच्यासाठी साधा नसणार आहे. तो काळ आहे नशिबाने उत्तर देण्याचा, देवाने तुमच्या संयमाची किंमत चुकती करण्याचा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी सांगितलेली गोष्ट तुमच्या आयुष्यात आधीच सुरू झालेली असण्याची शक्यता आहे. पहिली खुशखबर, थांबलेलं आयुष्य पुन्हा श्वास घेऊ लागेल. कन्या राशीच्या लोकांसाठी सर्वात मोठं दुःख हेच होतं की त्यांनी मेहनत केली, प्रयत्न केले, योग्य मार्ग निवडला, पण तरीही गोष्टी वेळेवर घडल्या नाहीत. एकवीस डिसेंबरनंतर हे चित्र हळूहळू बदलायला सुरुवात होईल. ज्या गोष्टी महिन्यांपासून अडकून होत्या त्या कोणताही अतिरिक्त संघर्ष न करता सुटू लागतील. जिथे तुम्हाला दरवाजा बंद वाटत होता तिथेच अचानक मार्ग उघडेल. नोकरी, प्रमोशन किंवा नवीन संधीसाठी वाट पाहणाऱ्यांना कॉल येईल. आर्थिक अडचणींमुळे थांबवलेली योजना पुन्हा सुरू होईल. कोर्ट, कागदपत्रे, सरकारी काम किंवा व्यवहार यामध्ये अडकलेले प्रश्न मार्गी लागतील. ही खुशखबर ऐकताना तुमचं मन थोडंसं थरथरेल, कारण तुम्ही स्वतःला आधीच समजावलं होतं, कदाचित माझ्या नशिबात हे नाही. पण नशीब एकवीस डिसेंबर नंतर तुम्हाला चुकीचं ठरवणार आहे. दुसरी खुशखबर, मनात साठलेली वेदना हलकी होणार. कन्या राशीचे लोक बाहेरून खूप मजबूत दिसतात, पण आतून ते खूप काही साठवून ठेवतात. तुम्ही अनेकदा स्वतःलाच समजावलं, सोडून दे, वेळच खराब आहे. पण एकवीस डिसेंबरनंतर अशी एक खुशखबर मिळेल जी फक्त आयुष्य बदलणार नाही, तर मनावरचं ओझं उतरवेल. घरात आनंदाची, समाधानाची किंवा शुभ बातमी येईल. तुटलेले नातेसंबंध हळूहळू सुधारायला सुरुवात होईल. ज्या व्यक्तीकडून तुम्ही कधी अपेक्षा सोडून दिल्या होत्या तीच व्यक्ती तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घेऊन येईल. या खुशखबरीचं महत्त्व पैशात मोजता येणार नाही, कारण ही बातमी तुम्हाला पुन्हा विश्वास ठेवायला शिकवेल. त्या क्षणी तुमच्या डोळ्यात पाणी येईल, कारण इतका काळ तुम्ही स्वतःसाठी नाही तर सगळ्यांसाठी जगत होतात.
तिसरी खुशखबर, तुमची शांतता हेच तुमचं मोठं उत्तर ठरेल. कन्या राशीच्या लोकांवर आयुष्यात अनेक वेळा अन्याय झाला आहे. तुमचं चांगुलपण लोकांनी गृहीत धरलं, तुमच्या मेहनतीचा फायदा इतरांनी घेतला. तरीही तुम्ही भांडण केलं नाही, कोणावर आरोप केले नाहीत, फक्त शांत राहिलात. एकवीस डिसेंबर नंतर हीच शांतता तुमचं सर्वात मोठं शस्त्र ठरेल. ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखलं, तेच लोक तुमचं यश पाहून स्तब्ध होतील. जिथे तुमच्यावर शंका घेतली गेली, तिथेच तुमच्यावर विश्वास ठेवला जाईल. तुमच्याविषयी चुकीची प्रतिमा निर्माण करणाऱ्यांना सत्य दिसू लागेल. ही खुशखबर कुठल्या फोन कॉलातून येणार नाही, ती तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनेतून दिसून येईल. त्या क्षणी तुम्ही काहीच बोलणार नाही, पण तुमच्या डोळ्यात पाणी येईल, कारण देवाने तुमच्यासाठी स्वतः न्याय केला असेल. देव उशीर करतो, पण कधीच अन्याय करत नाही. कन्या राशीच्या लोकांनी आयुष्यभर एकच गोष्ट जपली, संयम. तुम्ही गडबड केली नाही, चुकीचा मार्ग निवडला नाही, कुणाचं नुकसान करून पुढे जाण्याचा प्रयत्न केला नाही. आणि म्हणूनच एकवीस डिसेंबर नंतर मिळणारी खुशखबर सामान्य नसेल. ती खुशखबर तुमचं आयुष्य फक्त बदलणार नाही, तर तुम्हाला आतून शांत करेल. ज्या गोष्टीसाठी तुम्ही स्वतःला दोष देत होता, त्या गोष्टी खरं तर तुमच्या हातातच नव्हत्या, हे सत्य आता उघड होईल. तुमच्या आयुष्यात जे घडणार आहे ते पाहून तुम्हाला एकच गोष्ट जाणवेल, देव सगळं पाहत होता. आणि म्हणूनच जर आजही तुमच्या मनात थोडीशी भीती, शंका किंवा थकवा असेल, तर तो सोडून द्या, कारण कन्या राशीचं नशीब एकवीस डिसेंबर नंतर शांतपणे पण कायमचं बदलत आहे. हा शेवट नाही, हा नव्या अध्यायाची सुरुवात आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.